त्यांची दयनीय अवस्था पुन्हा एकदा जीवघेणी ठरली आहे. मध्यरात्री Siraj Hospital समोरच्या रस्त्यावर त्यांची दुचाकी घसरली आणि मागून येणाऱ्या कंटेकर कंटेनर खाली चिरडलं गेल्यानं एका नागरिकाचा मृत्यू झालाय. अपघातानंतर परिसरात संतापाची लाट उसळली आहे. त्यामुळे नागरिकांनी अवजड वाहतूक बंद करण्याची मागणी करत rasta roko आंदोलन केलं. Bhiwandi शहर व ग्रामीण भागात खड्ड्यांमुळे आतापर्यंत तीन जणांचा बळी गेलाय. जीव गेल्यानंतरच रस्त्यांची डागडुजी होणार का असा सवाल नागरिकांनी विचारलाय. anil verma आपले प्रतिनिधी सध्या आपल्या सोबत आहेत. अनिल, भिवंडीतल्या एकूणच रस्त्यांची सध्याची अवस्था काय आहे आणि किती जणांचे बळी गेल्यानंतर सरकार या प्रश्नाकडे लक्ष देणार आहे?
प्रज्ञा, आपण जर बघितलं तर Bhiwandi शहरातील सर्वच रस्ते जे आहेत ते या ठिकाणी खड्डेमय झालेले आहेत. मागील अनेक दिवसांपासून मुसळधार पाऊस देखील कोसळत होता, त्यामुळे रस्त्यांची अक्षरशः चाळण झालेली आहे. आता जर आपण या ठिकाणी बघितलं तर Bhiwandi वाडा रस्ता असेल, अंजूर फाटा चिंचोटी रस्ता असेल आणि मुंबई नाशिक हायवे असेल, या रस्त्यांची अक्षरशः चाळण झालेली आहे आणि एकंदरीत या रस्त्यांवरील खड्ड्यांमुळे आता अपघात होऊन त्यामध्ये मृत्यूंची संख्या आता वाढायला लागलेली आहे. Bhiwandi मध्ये आपण जर बघितलं तर तिघांचा बळी या ठिकाणी गेलेला आहे. काल रात्री देखील एक डॉक्टर आपल्या दुचाकीने प्रवास करत असताना त्यांची दुचाकी खड्ड्यात गेली आणि त्यांच्या मागून येणाऱ्या एका कंटेनरच्या चाकाखाली गेल्यामुळे, चिरडले गेल्यामुळे त्यांचा दुर्दैवी या घटनेमध्ये मृत्यू झालेला आहे.
ठीक आहे
मात्र या घटनेनंतर एकंदरीत नागरिकांमध्ये संताप व्यक्त झाली आणि त्या ठिकाणी गोंधळ सारखं वातावरण निर्माण झालेला होता. सध्या नागरिकांची एकच मागणी आहे की या ठिकाणी मोठ्या प्रमाणात जो वाहतूक कोंडी होत आहे किंवा रस्त्यांवरील खड्डे आहेत ते लवकरात लवकर बुजवण्यात यावे. कधीपर्यंत हे खड्डे जे आहेत नागरिकांचे बळी घेणार असा प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतो.
ठीक आहे अनिल, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी. दरम्यान ग्राफिक्सच्या माध्यमातून पाहूयात खड्ड्यांमुळे या महिन्यात झालेले मृत्यू किती आहेत. बावीस ऑगस्ट रोजी भिवंडीमध्ये काल डॉक्टर मोहम्मद अन्सारींचा मृत्यू झाला. खड्ड्यात दुचाकी गेली, त्यावरून ते घसरले आणि पाठून येणाऱ्या कंटेनर खाली चिरडून त्यांचा मृत्यू झालेला आहे. अठ्ठावन्न वर्षीय डॉक्टरचा मृत्यू झालाय.